सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असून धुळ्यात पोलीस आणि मनपा अधिकाऱ्यांकडून विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यात आली आहे. धुळे शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस व महानगरपालिका प्रशासन सज्ज झालंय. मिरवणूक शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी धुळे प्रशासनाने तयारीला वेग दिला असून त्याचाच एक भाग म्हणून आज शहरातील जुना आग्रा रोड परिसरातील मुख्य विसर्जन मार्गाची पाहणी करण्यात आली आहे. या पाहणी दौऱ्यात आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्यासह बांधकाम विभागाच्या संयुक्त पथकाने मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची स्थिती, धोकादायक खड्डे, मिरवणुकीस अडथळा ठरू शकणारी अतिक्रमणे, विजेच्या लोंबकळणाऱ्या तारा आणि पाणीपुरवठ्याच्या व्यवस्थेची बारकाईने तपासणी केली आहे. विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही पाहणी अत्यंत महत्त्वाची आहे. या पाहणीचा सविस्तर अहवाल तातडीने तयार करून आवश्यक ती सर्व कामे युद्ध पातळीवर पूर्ण केली जातील अशी माहिती पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार यांनी दिली आहे.
निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस ठाणे. येणाऱ्या गणेश उत्सव मिरवणुकीच्या अनुषंगाने आम्ही महानगरपालिकेचे श्री जाधव साहेब तसेच त्याचे त्यांचे बांधकाम विभागाचे अधिकारी आणि एम एस सी बीचे श्री गायधनी साहेब व महाजन साहेब यांच्याबरोबर आग्रा रोडची मार्गाची पाहणी केली. ज्या ठिकाणी खड्डे आहेत किंवा इलेक्ट्रिकची वायर प्रमाणापेक्षा जास्त खाली असेल ती दुरुस्त करून घ्यावी, जेणेकरून श्री गणेश मिरवणुकीला कोणत्याही प्रकारची अडथळा आणि अडचण निर्माण होणार नाही. या दृष्टिकोनातून आम्ही रूटची पाहणी केली. जय हिंद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.